सामाजिक आंदोलन करणारा नेता किंवा कार्यकर्ता या महाराष्ट्रामध्ये सामान्यरित्या फिरू शकतो का? सामाजिक समताच पूर्णपणाने या महाराष्ट्रातली संपली आहे आणि या ठिकाणी एकमेकाला मारल्यानंतर सोशल स्टेटस ठेवलं जातं, त्याला योद्धा सोशल मीडियावरती पुकारलं जातं. एका भावाला जर शिक्षा झाली दुसऱ्या भावाला व्हायला पाहिजे, सारखा गुन्हा असेल तर. म्हणून याबाबत अध्यक्ष महाराज आपल्या संमतीनं पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी मांडतोय. अध्यक्ष महाराज, आपल्या संमतीनं एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी उपस्थित करतोय. काल रात्री आमच्या बीड जिल्ह्यामध्ये धारूर तालुक्यात माजलगाव ते धारूर या प्रवासाच्या दरम्यान प्रसिद्ध वकील आणि ओबीसी समाजाचे नेते व आरक्षणाचे अभ्यासक ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांच्या वाहनावर मध्यरात्री हल्ला घडवून आणला. याच्या अगोदर अध्यक्ष महाराज माननीय लक्ष्मण हाके यांच्या सहकारी असलेला पवन करवर याच्यावर माजलगाव तालुक्यात एका हॉटेलमध्ये जीव घेणा हल्ला झाला. अनेकांनी झुंड करून त्याचे हातपाय तोडले. आजही तो व्यवस्थितरित्या चालू शकत नाही. अध्यक्ष महाराज, या प्रकरणात दुर्दैवानं सांगावं असं वाटतं की आणखीन एकही आरोपी पकडला गेलेला नाही. अध्यक्ष महाराज, त्यानंतर पुन्हा ॲडव्होकेट मंगेशांवरती हा हल्ला, त्याच्यानंतर लक्ष्मण हाके यांच्यावरती दोन तीनदा हल्ले, या पुढे जाऊन वाघमारे यांच्यावरती हल्ला. म्हणजे कुणीही एखादं सामाजिक आंदोलन करणारा नेता किंवा कार्यकर्ता या महाराष्ट्रामध्ये सामान्यरित्या फिरू शकतो का? एवढी वाईट अवस्था झालेली. मी तर याच्या पलीकडे जाऊन म्हणेल अध्यक्ष महाराज की सामाजिक समताच पूर्णपणाने या महाराष्ट्रातली संपली आहे आणि या ठिकाणी एकमेकाला मारल्यानंतर सोशल स्टेटस ठेवलं जातं, त्याला योद्धा सोशल मीडियावरती पुकारलं जातं आणि अटक होत नाही. हे दुर्दैव आहे. एका भावाला जर शिक्षा झाली दुसऱ्या भावाला व्हायला पाहिजे, सारखा गुन्हा असेल तर. म्हणून याबाबत अध्यक्ष महाराज आपल्या संमतीनं पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी मांडतोय. आदरणीय मुख्यमंत्री साहेब इथं आहेत, मी विनंती करतो की आपण यामध्ये
ठीक, नेक्स्ट.
अध्यक्ष महोदय, यावर कडक कारवाई केली जाईल.
नारायण कुचे. नाही, थांबा जरा, थांबा थांबा थांबा.
अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये गेल्या 23 महिन्यापासून माझा बंजारा बांधव असेल, धनगर समाज बांधव असेल, कायम उपोषण चालू आहे. लाखोचे मोर्चे निघले. बंजारा समाज हा हैदराबाद गॅजेटमध्ये नोंदणीप्रमाणे अनुसूचित जाती जमातीमध्ये ST प्रवर्गामध्ये येतो, ही नोंदही त्याला सापडली तरी राज्य सरकार केंद्र सरकारकडे शिफारस करेल का, बंजारा समाजाला ST आरक्षण देईल का, ही शिफारस करत केली पाहिजे अशी विनंती मी करतो आणि ST Banjara समाजाला STमध्ये आरक्षण देण्यात यावे विनंती करतो. धन्यवाद.